हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my channel Mister and Missus Ghogale. आज आपण चाललो आहे Badlapur Mulgaon येथे खंडोबा मंदिरात. तर चला बघूया. हा रोड अंबरनाथ बदलापूर वेस्ट साईडचा रोड आहे. तर इथूनच आपल्याला सरळ जायचं आहे. मेन रोडवरती पोचल्यानंतर आपल्याला इथे जय मल्हार किराणा स्टोअर दिसेल. त्याच्या बाजूला जी कमान दिसते तिथूनच आतमध्ये आपल्याला जायचं आहे आणि हा पूर्ण मुळगाव लागतो आतमध्येपर्यंत. आता आपण मंदिराच्या पायथ्याजवळ पोचलेलो आहे आणि समोरच आपल्याला एक सुंदर छोटं मंदिर दिसतंय. तर चला आता आपण इकडे नमस्कार करून घेऊया.
मी माझी सेल्फी काढते ना मग. चला आता आपण वरती जाऊयात.
This is clarity. This is clear.
ती कुठली फुलं आहे ताई? चाफ्याची फुलं आहे तिथे. नजारा बघा तुम्ही किती सुंदर आहे.
हे फुललेलं झाड आहे ना, त्या झाडावरती बघा एक वेलीवरती अशी तोरणं अशी काय लोंबलीत, पण त्याला काय म्हणतात माहिती आहे का? कुयली म्हणतात. ती जर अंगाला लागली ना की एवढं खाज सुटते की आंघोळी केली तरी खाज जात नाही.
इकडे बऱ्याच प्रकारची झाडं पण आहेत.
इथे बघ किती मोठी मोठी.
तिथे खूप जास्त मोठे आहेत हे बघा.
दाखव जरासं, दाखव जसं की मग.
त्याला कसं फुललेलं पण झाड आहे ना, मस्त दिसेल ते म्हणून ते.
हो.
हे बघ, हे बघ, एकदा खतरनाक खाजच जाणार नाही.
<laughs> हो ना, हे बघा ना कसं दिसते ते.
हो,
बाप रे, झूम करून दाखवते तुम्हाला. हे बघा दिसते,
हे असं आहे की खास एवढी सुटलं की ह्याला कुयली म्हणतात.
कोयली म्हणतात त्याला.
कुयली म्हणजे नुसती खास सुटते अंगाला लागली. तुम्हाला तुमच्याकडे काय म्हणतात?
हा, तुमच्याकडे काय म्हणतात हे सुद्धा आम्हाला सांगा कमेंट बॉक्समध्ये.
हो.
<laughs> आम्ही आज दोन तारखेला आलोय, सेकंड जानेवारीला. जर तुम्ही हेच काल आले असते फर्स्ट जानेवारीला तर इथे भरपूर गर्दी भेटली असती. तर आज आम्ही सेकंड जानेवारीला आलोय, त्यामुळे एवढी गर्दी नाही आहे. हे बघा,
पायाचे ठसे.
पायाचे ठसे आहेत तेच ना. तुम्हाला दोन पायऱ्या दिसतील, हे बघा. तर आपल्याला यावाल्या पायरीवरती जायचं आहे, या नाही जायचं. तर चला,
हे दोन रस्ते दोन्ही साईड एक ठिकाणीच येतात.
दोन्ही टाई दोन्ही साईड एकाच ठिकाणी येतं, पण इकडे थोडं बरोबर नाही रस्ता, म्हणून आपण यावाल्या मार्गाने जाऊया. कसा दम लागलाय बघा मला. हो नो.
ये आता. हे बघ, हे सोलार आहे. हा.
आता आपण मध्यपर्यंत पोचलोय, मिडलपर्यंत. हे बघा, मगाशी जो मी तुम्हाला दोन रस्ते दाखवले तर हाच आहे तो रस्ता इथे पोचतो. सेमच आहे, काहीच डिफरन्स नाही आहे. तुम्ही इथून सुद्धा येऊ शकता आणि इथून सुद्धा येऊ शकता, पण शक्यतो इथून या. इथून थोडं साफसुथरं पण आहे, इथे थोडंसं बरोबर नाही रस्ता, त्यामुळे या रस्त्याने या. आता आपण अजून वरती चाललोय. हे मिडल आहे, मिडलपर्यंत आपण पोचलोय. चालायचं आपल्याला, एवढ्या सीड्या बाकी आहेत.
इथून चाल, इथून सावलीतून चल.
इकडे आजूबाजूला सगळी झाडं झुडपं दरीच आहे पूर्ण दोन्ही साईडला.
दिसतात का?
एवढं नाही दिसणार झूम करून पण नाही नाही दिसेल असं काय नाही.
मग दुसरं कुठे बघायचं का?
बोला.
हे आयुर्वेदिक औषध आहे. लहान मुलांच्या पोटात वगैरे दुखल्यानंतर आपण त्याला असं उगळून पाजतो, त्याला मुरुडशेंग म्हणतात.
आता आपण मंदिराजवळ पोचलेलो आहे. इथे तुम्हाला शेडसुद्धा दिसतंय. इथे आपल्याला चप्पल ठेवण्यासाठी सुद्धा स्टँड दिलेला आहे. इकडे आपण चप्पल ठेवू शकतो. आणि राईट साईडला आपल्याला घोड्याच्या पायाचे टापसुद्धा दिसतील, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते. हे बघा, समोरच आपलं सुंदर असं मंदिर दिसतंय आणि थोड्याच पायऱ्या राहिल्यात, तर चला वरती जाऊयात. चला आता आपण पोचलो आहे मंदिराजवळ. आता आपण दर्शन घेऊयात पहिला.
उदर त्याच्यात. संकू ए.
खूप सुंदर असं दर्शन झालं आमचं, एकदम मन प्रसन्न झालं.
बस. त्याच्यामध्ये जास्त लावून घे. तीन बोटं करायची.
हां,
बस.
तिथे लावा लावू.
तिथून घे. बोटात अशी एक
छान दर्शन झाल्यानंतर आता आपण मंदिराच्या बाहेरचा परिसर बघूया. चला. हो. काय हे स्तंभ मंदिर?
नाही, त्याला काय जरा म्हणतात, दिवे होतं जरा. आणि काय होतं त्याला?
दिवे लावले, दिवे लावायचंच आहे ते पण.
हो, पण त्याला नाव आहे ग.
नाही दिलं नाही का?
तर घेत जा तू, घेत जा.
चटके लागते पायाला.
इथलं का रे? आता मंदिर घे पूर्ण. दे, दे, तुझ्याकडे दे. जा.
आज आम्हाला काहीच गर्दी भेटली नाही मंदिरामध्ये आणि खूप छान दर्शन झालं आमचं. तुम्हाला पुन्हा एकदा मंदिराचा परिसर दाखवते.
पूर्ण येते जा. जा, फिरत जा, फिरत जा तू. पूर्ण मंदिर पण दाखवा.
तुम्ही सुद्धा नक्की एकदा या मंदिराला भेट द्या. खूप सुंदर असं खंडोबा देवाचं मंदिर आहे मूळ गावामध्ये.
तेरा जानेवारी रोजीसुद्धा तुम्ही मंदिराला भेट देऊ शकता, कारण इकडे सायंकाळी पाच वाजून पाच मिनिटांनी शुभविवाह आहे खंडोबा देवाचा आणि म्हाळसा देवीचा. तेव्हासुद्धा तुम्ही इकडे येऊ शकता. मी फोटोमध्ये सर्व डिटेल्स तुम्हाला दाखवलेले आहेत.
तसे पिकले तर त्यातलं हाताने काढलं तर एखादं बघितलं तर काय
हो. हातपर्यंत पोहोचायला पाहिजे.
बस बस.
हो. हो.
पत्रे त्यात घ्यायचं नाही कधी. बट्टुसकी बाजीस.
डबल डबल देऊ का?
नको, एकच दे. मी मुद्दा म्हणते.
पहिला मन दिन.
पप्पा असायला पाहिजे होते. पप्पा बोलतात मस्त झालं ना, मस्त झालं ना, असं बोलतात नाही का झाल्यावरती. असंच ठेवलंय.
वनभोजन, वनभोजन, वनभोजन देवस्थान ठिकाणी मस्तपैकी झाडाखाली.
वन म्हणजे या जेवायला सगळे. मुळगाव बदलापूर येथे खंडोबा देवाचं दर्शन आपण घेतलं. तुम्हीसुद्धा एकदा नक्की मंदिराला भेट द्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसा वाटला आमचा हा मिनी व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.